काल जे दोन तीन दिवसांनी म्हणजे महापालिकेसमोर जे उपोषण चालेल बहिणींचा माझ्या त्या बहिणींचे काल असं केलं होतं की भारतीय जनता पार्टीचा हा नेता आहे असं आहे तसा विषय परंतु फॅमिली मॅटर असल्यामुळं मी परवासुद्धा तुम्हाला बाहेर देताना मी माझ्या पक्षाचा याचा काही काही उल्लेख केलेला नाही कारण की हा फॅमिली विषय आहे याच्यात राजकीय आपल्याला काही घ्यायचं नाही परंतु काहीच म्हणणं आलं की हा राजकीय नेता आहे भाजपचा नेता आहे त्या गोष्टी सगळ्यात चुकीच्या आहेत बळजबी यांना राजकारण उगवण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे बहिणीने जे आरोप केले ते सत्य ते सगळं सक्षम चुकीचे आहेत ती स्वतः ती छोटी जे कविता भुजन कविता बाळू भुजन तिने स्वतः कबूल केलेलं आहे की आम्ही तिघेजणी संज्ञान आम्ही आम्हाला लिहिता वाचता येतं आणि तिला सगळ्यात जास्त लिहिता वाचता येतं कारण की ती टॉपची विद्यार्थिनी आहे श्रीकृष्ण विद्यालयाची दहावीची टॉपच पहिला नंबर आला तर जर आजकाल जर आपण बघितलं कोणते जरी पेपर जर कोणाचे बनवायचे असले आणि एखादा अडाणी व्यक्ती जर असला तर तो चार लोकांना विचारतो की बाबा हे खरं आहे का काय वाचून दाखव मला चार चार वेळेस विचारतो तेव्हा तो सहाय्य करतो मग जर तुम्ही एवढे संज्ञान आहे तुम्ही शिकलेले आहे टॉपचा विद्यार्थी आहे तुम्ही तरी सुद्धा तुम्ही पेपर वाचले नाही म्हणता सबशेल खोटं बोलता तुम्ही केवळ फक्त केवळ तुम्हाला पैसे बळकावायचे आहे या माध्यमातून असे ब्लॅकमेलिंगचे धंदे करणारे सोबत राहून तुम्हाला पैसे घ्यायचे बाकी दुसरं तुमचा काही उद्देश नाही तुम्हाला सांगितलं की त्यांनी किंवा त्याच्यामध्ये काही पैसे त्यांना मिळाले पण वीसच हजार रुपये दिले वीस हजार जागेची किंमत जास्त असं वीस हजार हे चेक पेमेंट आहे बाकीचे त्यांना जे काही मिळाले ते कॅश न दिलेली त्यांच्या घरी जाऊन त्याचा उल्लेख ते करत नाही त्याचा उल्लेख ते कशाला करतील ते हेच मान्य नाही नाही पण त्यांनी हे तर कबूल केलं के के ना त्याच्यामध्ये कामाला मिळाले कशाची मिळाली मग तुम्हाला कोणी ती येईल तुम्हाला घेऊन जाईल आणि पैसे देईल असं कोणी सांगते काय काय नाव आहे त्या बहिणीचं तुमचे मोठी बहीण एक हिंदूबाई यशवंत साळवे दुसरी आहे संगीता उत्तम भैरव तिसरी आहे प्रतिभा विनोद गोरे चौथी आहे कविता बाळू भुजन आणि आमच्या झुंबरबाई गोपीनाथ ते स्वतःहून उपोषण करता का त्यांच्या मागे त्यांच्या माग मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं काय परस्त व्यक्ती यांच्या पाठीमाग आहे जो की भीम शक्तीचा नेता आहे विनोद कोरके हा त्याच्या पाठीमाग आहे त्याच त्याचं स्वतःची केस चालू आहे आणि समोरचे लोक पण कोर्टात केस लढण्याची त्यांची तयारी आहे मग तुम्ही कोर्टात लढा तुम्ही बळजपती बहिणी न उचकून देता तिथे उपोषणाला बसवता ही गोष्ट चांगली नाहीये आपल्या बहिणी जर आज रोडवर बसायला लागल्या चार लोक आम्हाला येते मी पण आज आम्हाला लोक विचारतात त्याच्यामध्ये का तुमच्या बहिणीला पैसे मिळाले असतात सुद्धा असं का त्या तिथे जाऊन बसले त्यांच्या प्रतिक्रिया पण त्यांनी तुम्ही भाजपाचे नेत्या आणि नेते असल्यामुळे त्यांच्या असं प्रेशर प्रेशर नाही मी याच्यामध्ये कुठेही पॉलिटिकली विषय केलेला नाही त्यांनी तरी परवाच्या दिवशी आमच्या आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते त्यांना तिथं बोलून वाईट द्यायला लावली परंतु मी त्या दिवशी पण बाहेर देताना माझ्यासोबत कोणी नव्हतं आजही नाही आज आणि मला याच्यात राजकारण आणायचं नाही कंटिन्यू चालू आहे ते काही मला माहिती नाही उपोषण चालू आहे हो की नाही काय आव्हान त्यांना आव्हान हेच करेल तुम्ही जे कायद्याच्या चौकटीत जर तुम्ही करून लिहिलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त गेले तर तुम्हाला पुढच्या जे काही गंभीर परिणाम होतील त्याला तुम्हाला समोर जावं लागेल मला त्याच्यात फौजदारी पण करता येऊ शकते कारण तुमच्या सहाय्या तुमचे चांगले आहेत ते काय बळजाबाजीने कोणी घेतले नाही आणि तुम्ही स्वतः कबूल केलेलं नाही का आम्ही सुशिक्षित आहोत नाही आता त्यांनी दोन्हीकडं पण तुम्ही अर्ज केलाय कमिशनर आणि महापालिका पण त्याच्यातून ते त्यांची कारवाई करतील ते काय करायची ते तुमची भूमिका पुढची काय राहणार आहे माझी पुढची भूमिका हेच आहे की बाबा चुकीच्या पद्धतीनं कुठेही पैसे कमावण्याचा हा धंदा चालू नाही चुकीच्या धमकावून पैसे काढू शकत नाही चला ना तुमचा शेक केस तुम्ही लढा लढतील त्यांना लढायचं मला त्यांच्याशी काय घेऊन नाही माझा विषय फक्त बहिणी पुरता होता का त्यांनी मला संमतीपत्र करून दिलं बाकी हे यांचे केस लढतील याच्याशी मला काही पत्र तुम्हाला कोणासमोर तुम्ही चार चौघात साक्षीदार असं साक्षीदार माझी आई आहे त्याच्यामध्ये स्वतः जे कि ती पण कबूल करत नाही आता आणि माझे सक्के मोठे मेहन्य आहेत यशवंतराव साळवे हे साक्षीदार आहेत सही त्याच्यामध्ये सगळं त्यांनी सगळं वाचून वाल्याने सुद्धा त्यांना वाचून दाखवलं आणि जे की टॉपर ची विद्यार्थी कविता बाळू भोज तिला तर सगळंच माहिती त्याच्यामधलं आणि बिना वाचल्याचे यांनी कधी हातही लावलेले नाही कोणा ना पेपरला कशासाठी सर्व चालू आहे हे सर्व पैसे कमावण्याचा धंदा बळजबळीचे पैसे असं कोणी देणार आहे का पैसे याच्यामुळं नातेसंबंध खरंच मुळे तर नाते संबंध ऑलरेडी त्याने तोडून टाकलेले आहेत पैशासाठी माझ्यासोबत त्यांनी सांगितलं बुवा बांधकाम त्यांचं पर्व आहे तुमचं बांधकाम थांबण्यात यावं या त्याच्याशी मला काही घेतलेलं नाही तो त्या बिल्डरचा विषय आहे जे काय करतील ते त्या परमिशनची मला काही घेतलेली नाही तुमचं बांधकाम चालू माझं नाही येते ते थर्ड पर्सनचं चालू आहे त्यांनी आता जमीन घेतली आमच्यासोबत सेटलमेंट करणारे जे होते ते सिलिक मील व्हायले होते आणि त्यांच्याबद्दल मी यांचं करून दिलेलं आहे बाकी काय करतात मला यांच्याशी काय हे नाही दोन हजार एकोणावीस गंभीर स्वरूपाचा जीव घेणं आला माझ्या सख्या मोठ्या भावांनी त्याच्या पूर्ण कुटुंबाने केला होता याच प्रॉपर्टीच्या विषयामध्ये त्यांच्या घरी बोलून पूर्ण त्यांच्यानवाडीने तो विषय बघितलेला आहे मी पूर्ण रक्ताने मागलेलो होतो त्याचा व्हिडिओ सुद्धा काही चांगल्या लोकांनी मला दिलेला आहे तो मी कोर्टामध्ये ज्या कोर्टात तारीख सुरू होतील त्यावेळेस मी तो देणारच आहे परंतु तुमच्या माध्यमातून तु सांगू इच्छितो की मला आजपासून इथून पुढं माझ्या व माझ्या फॅमिलीला माझ्या चारही बहिणी माझा भाऊ त्याचे मुलं माझे दाजी यांच्याकडून गंभीर स्वरूपाच्या मारहाण होण्याची शक्यता आहे तरी आपल्या माध्यमातून सांगतो की मला जर काही झाल्यास हे सर्वजण जबाबदार राहतील मी प्रसाद कोरके